पुरंदरमध्ये पुन्हा मोठा धक्का. पुरंदरचे दोन बडे नेते भाजपाच्या वाटेवर. भाजप महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झालेल्या संजय जगताप यांच्या भाजप प्रवेशानंतर आता पुन्हा पुरंदर तालुक्यातील दोन बडे नेते भाजपवासी होणार असल्याची चर्चा सध्या तालुक्यात रंगत आहे. सोशल मीडिया आणि स्टेटसच्या माध्यमातून अनेकांनी ही शक्यता व्यक्त केली आहे. आता तालुक्यामध्ये शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट तर राष्ट्रवादी शरद पवार गट हे मोठे गट उरले आहेत. परंतु शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेत असल्याने त्यांच्या प्रवेशाची शक्यता कमी वर्तवली जात आहे. तर पुरंदरमध्ये सध्या राष्ट्रवादी शरद पवार गट मोठा आहे, त्यामुळे या गटातील काही नेते पक्षबदल करू शकतात अशी मोठी चर्चा तालुक्यात रंगलेली पाहावयास मिळत आहे. तुम्हाला काय वाटतं, नक्की पक्षप्रवेश कोणाचा, कोणाला सोडचिठ्ठी? कमेंट करून नक्की सांगा.